तुला मी सांगत होतो लवकर येऊया म्हणून, तू ऐकलं नाहीस. आता किती वेळ झाला आपल्याला, तर तुला काही कळतं की नाही?
कर्माचे फळ आहेत रे मित्र रे.
लवकर यायचं तर लवकर पोचलो. काहीतरी आपलं उगाच टाइमपास करायचा कुठेतरी. किती वेळ झाला पण आपल्याला पाहिजे तरी नशीब आहे. तर मित्रांनो, रात्रीचं बघा काहीच दिसत नाही आणि आम्ही ट्रेक चालू करतोय आता. रात्रीचे वाजलेत, किती वाजले रे? 8 वाजले ना? येस. तिथे 2 लाईट दिसत आहेत वर.
मला पण गेले.
एकदम रात्र झाले आणि आता वाजलेत 8:30. तर आम्ही आता ट्रेकिंगला चालू करतोय. माझ्यासोबत 2 लोक आहेत. चला, वेळ न घालवता आपण पटकन वर जाऊ आणि चालू करू.
विलन लोक.
चला.
कुठून, इकडून आहे का इकडून? मला माझ्या बॅगमध्येच काढायचं आहे.
वा, चंद्राच्या प्रकाशात आम्ही आता किल्ला सर करतोय. तर मित्रांनो, आपण पोहोचलो स्टेअरकेस जवळ. तर या स्टेअरकेस बघा, पायऱ्या आहेत इथे मस्त. घाम. चला,
तो उतरायचा वाटतो.
एकच आहे तो, दोन्ही पण.
इकडून काढ माझी व्हिडिओ इथून.
तिकडून जा ना तू, तिकडून जा ना.
हे बघा,
ठीक आहे.
थोडासा दम लागलाय पण it's okay. आपण आज रात्री हा ट्रेक कंप्लीट करायचा ॲटलीस्ट 10 वाजेपर्यंत. आता वाजले 8:30 आणि खाली जे गाव आहे ते बघा कसे लाईट दिसत आहेत. हे जे आहे हे गाव आहे पायथ्याशी, पायथ्याचं जे गाव आहे ते.
तुला मी सांगत होतो लवकर ये म्हणून, तू ऐकलं नाही. आता किती वेळ झाला आपल्याला, तुला काही कळतं की नाही?
कर्माचे फळ आहेत रे मित्र.
लवकर यायचं तर लवकर पोचलो. काहीतरी आपलं उगाच टाइमपास करायचा कुठेतरी. किती वेळ झाला पण आपल्याला कुठं पाहिजे ह्या मित्रांनो, जी रात मजा आहे ती मजा आपण दिवसा नाही अनुभवू शकत. एवढंच आहे की प्रत्येक गोष्टीची काळजी घ्यायला लागते आणि सेफ्टी फर्स्ट आहे. So without safety night trek करू नका. म्हणजे तुमच्याकडे काही असेल तर ठेवा, बॅटरी, चांगले शूज वापरा, जॅकेट चांगलं वापरा आणि अशा ठिकाणी नाईट ट्रेक करा की जिथे रात्रीची ट्रेकिंग होते, नाहीतर जिथे ट्रेक होतच नाही कधी अशा ठिकाणी नाईट ट्रेक करू नका. वन्य प्राणी असतात, त्यांचा जीवाला धोका असू शकतो. तर आत्ता आपण ह्या ठिकाणी पोचलो आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये किती दिसतंय मला माहीत नाही, पण ही तीच जागा आहे जिथे रील वगैरे तुम्ही काढता. इथून पाणी पडत असतं वरून. तिथे बघा मधाचं पोळं आहे आणि मस्तपैकी चंद्र आहे आज रात्री. सो विदाऊट बॅटरी पण चांगलं दिसतंय. चालून चालून थोडा घाम आलाय, थोडं ये थोडं पुढं जाऊ. तर मी एकटाच नाही आहे, तर माझ्याबरोबर अजून मित्र आहे, अजून काही लोक खालून चालत चालत येत आहेत. तर असं समजू नका की मी एकटाच ट्रेकिंग करतोय रात्री. हे बघा केव्ज, ते मस्त चित्र काढलेलं आहे बघा, मॉन्की. हे बघा,
इकडे बंद रोड आहे आणि
हे माकडाचं चित्र आहे.
इथून असं वरती जात आहे. आपल्याला जायचं इकडे.
Mister Shantanu Salunke on the screen.
बघू टॉर्च बघ.
बघितली ती दे.
ती तुझी बघितली.
ते बघा छोटे छोटे अशा गुफा आहेत आणि पाण्याची बाटली कोणाची तरी राहिली इथे. दगड बघा, तिथे फोटो सेशन चालू आहे.
मित्रांनो, ही माझी फर्स्ट ट्रेक आहे, नाईट ट्रेक. सो खूप भारी वाटतं आहे नाईट ट्रेक करताना आणि <clears throat> एक वेगळा अनुभव घेतो आहे मी नाईट ट्रेकचा. थोडा दम लागला आहे, रात्र असल्यामुळे एवढं पाण्याची काही आवश्यकता वाटत नाही आहे, पण पाणी आपल्यासोबत पाहिजे तसं पाणी माझ्यासोबत पण आहे. थोडं बसतो आणि मग पुढच्या ट्रेकला सुरुवात करतो. ओके, माझ्या मागे बघताय तुम्ही, पाठीमागे गाव जो आहे, खाली जी गाव आहेत त्या लाईट दिसत आहेत आणि वर चंद्र पण आहे, थोडंफार दिसतंय. ही बॅटरी आहे, याचा उजेड आहे, थोडा टॉर्च हे बघा. आणि इथे बघितलं तर तुम्ही भिंतीवरती बरीच नावं लिहून ठेवलेली आहेत. चला थोडा वेळ बसू आणि मग निघू आपल्या पुढच्या प्रवासाला. तर मित्रांनो, लोक बघा समोरून येत आहेत, आपल्या वरून खाली येत आहेत.
हो, राहायला आहेत टेंट. हा, एकदा एन्क्वायरी करा तिथं. टावर नाही पण जरा सावकाश जावा.
अच्छा अच्छा,
मोबाईलला रेंज नाही.
रेंज इथं असेल तर काय असेल ते करून घ्या,
हरू नका अजिबात, तिकडे तिकडे जाऊ नका.
ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
काहीच नाही मिळणार. म्हणजे हा लास्ट पॉईंट तुमचा रेंज असेल तर मोबाईलमध्ये.
हा का? नाही, इथे पण रेंज नाही आहे.
नाही, मग संपलं.
जिओला वगैरे असेल वर.
तुम्हाला काय ड्रॉप करायचं कोणाला मेसेज तर
जिओ. ओके ओके, म्हणजे वर लोक आहेत ना आता? बरं बरं बरं, ठीक आहे, thank you. हो हो. तर मित्रांनो, वरती लोक आहेत. ही जी लोक आलीत खाली ती आता घरी जाण्यासाठी आहे.
पण आज लवकर सोड.
खाली आपल्याला गाड्या दिसल्या होत्या, तर अजून बरीच लोक वर आहेत.
मला प्रीतीचं मागच्या लवकर सोडला. मॅम सोडलं का?
बघा,
मी तेच म्हणते, स्ट्रेट स्ट्रेट पाहिजे.
आवाज ऐकताय रात्रीचा किड्यांचा.
हा, असं असं.
तर मित्रांनो, इथे पाण्याचे टाके आपल्याला दिसलेत. हे बघा, पाण्याची टाकी, पाणी आहे. पाण्यामध्ये थोडं खराब आहे पाणी. तर एक नाही तर बरेच आहेत, वर पण आहेत.
तर मित्रांनो, आता फायनली एक टेंट दिसले आपल्याला समोर. काही लोक, हे बघा लाईट दिसते. तर मित्रांनो, हळूहळू अजून जास्त लाईट दिसत आहेत. आता आपण फायनली पोहोचलो असं वाटतंय मला, कारण की बरेच लाईट दिसत आहेत. तर या रस्त्याने सरळ चालत जाऊ आपण आणि बघू लाईटच्या दिशेने. फायनली किल्ल्यावर पोहोचलो. आता थोडं बरं वाटतंय, सुकून वाटतंय. हा येस, we achieve. आपण फायनली गडावरती पोचलोय, म्हणून चेअरअप करू. तोंडावर लाईट माराशी. शंतनू साळुंके, फायनली आपण डन केलंय रात्रीचा ट्रेक. शंतनू, आपली शिट्टी वाजव. वा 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 वा.
त्यांचे पोलीस आले पाहिजे.
हा येस, कानात गेली रे शिट्टी.
कानातच जाणार ना.
भारी वाटतंय पण वरती येऊन.
इकडे आवाज येत नाही.
बऱ्यापैकी टेंट दिसत आहेत. आणि
कोणी वाजवली शिट्टी? शिट्टी कोणी वाजवली उमेश?
हे बघा, जागोजागी टेंट लावलेत. बरीच पब्लिक आहेत बघा. ओके सर, तिकडे लाईट मार ना मंदिरावर.
काढला.
हां, तर मित्रांनो, इथे समोर मंदिर आहे. जे आपण मंदिर बघतो ते मंदिर इथे समोर आहे. आपण सकाळी व्यवस्थित बघणार आहोत. तर मित्रांनो, हा आहे पुष्करणी तलाव. पुष्करणी तलाव हा. आणि इथे आहे मंदिर. हे बघा, हे जे दिसते हे मंदिर आहे. तर सकाळी आपण एक्सप्लेन करू.
चला, तिथे साईडला केव्ज पण आहे, गुहा आहे आणि या साईडला बघितलं तर खूप camping दिसतंय सगळीकडे. तर चला,
फायनली आम्ही गडावर पोचलो मित्रांनो आणि तिथे पोचल्यानंतर मस्त जेवणाची सोय केली होती. जेवणामध्ये भाकरी होती, भात होता, त्यानंतर डाळ होती आणि मिक्स व्हेजिटेबल्स होते. तर त्याचबरोबर स्वीट डिशमध्ये शिरा होता आणि भाकरीसोबत मिरचीचा ठेचा पण होता. तर हे सर्व जेवण केल्यानंतर आम्ही टेंट त्यांच्याकडून एक विकत घेतला.
शिरा पण मला भेटलं ते
ऑलरेडी आमच्याकडे एक टेंट होता, सो एक टेंट आम्ही त्यांच्याकडून घेतला. आणि जेवणाची कॉस्ट पण मित्रांनो खूप काही नाही आहे, 150 रुपये पर थाळी आहे आणि टेंट 500 रुपये. जेवणाला चव मात्र खूपच छान होती. जेवण आपल्याला खूप आवडलं, खूप छान जेवण बनवलं होतं.
लेट्स जेवण करून घेऊ.
वगैरे तो इतिहास थोडा वेगळा ठेवूया. पण असे घाटमाथे सह्याद्रीला इथून तिथून, सह्याद्री हा दक्षिणोत्तर आहे आणि हा दक्षिणोत्तर असताना देशावरून सह्याद्रीत नेहमी धबधबे कोसळतात, कारण सह्याद्रीला कातळकडा. या सगळ्या कातळकड्यांचा ज्याला बाप म्हणूयात, त्या सगळ्या कातळकड्यांमधला सर्वोच्च कातळकडा ज्याला म्हणूयात, तो जो लाभलाय.
किल्ल्याची थोडी माहिती ऐकल्यानंतर आम्ही टेंट लावायला घेतला. 2 टेंट होते, एक तिथून विकत घेतला आणि एक आमच्याकडे होता. अशा पद्धतीने आम्ही टेंट लावले आणि नंतर आम्ही झोपी गेलो. सकाळी लवकर उठायचं होतं, सो मस्त आराम केला आणि झोपलो मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने दिवसाचा शेवट म्हणजे टेंटमध्ये टेंट लावला, झालं, जेवण केलं किल्ल्यावरच आणि आता झोपायचा टायमिंग झाला आहे. सो आता झोपू आणि सकाळी उठून आपल्याला बघू, जमलं तर सनराईज बघायला जाऊ, नाहीतर मग konkankada आणि आपलं जे हिस्टॉरिकल प्लेस आहे ते आपण बघू. चला, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हा ब्लॉग मी इथे संपवतो. कसा वाटला काय मला नक्की सांगा. अशा पद्धतीने इथे कॅम्प लागतात. जर तुम्हाला यायचं असेल तर हॉटेल दुर्गा आहे, नंबर दिलेला आहे, स्क्रीनवरती सगळं दाखवलेलं आहे. तर चला आता आपण जाऊन कोकणकडेच्या दिशेने बॅग घेतो, पाण्याची बॉटल घेतो आणि पुढे निघतो.
याच करते. ए भाई, पाण्याची बॉटल नाही घेतली.
पाठीमागे जा.
पाठीमागं आता पहिला मी आहे.
पहिला तू घे, पण दिसू नको.
चालू केली का?
चालू केली, नंतर करेन मी.